समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. मनुष्य जीवनात परमार्थ करण्यासाठी कोणतेही वय वेळ योग्यच असते, असे मत गणेशवाडी येथे आंबलेवाडी येथील ईश्वर प्रसाद दिंडीचे चालक हनुमंतराव मोरे महाराज यांनी व्यक्त केलं. गणेशवाडी येथील माजी सैनिक कैलासवासीय ज्योतिराम तायप्पा राऊत तात्या यांचे चतुर्थ पुण्यस्मरण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. हरिभक्त पारायण मोरे म्हणाले, आयुष्याच्या पूर्वार्धात काही चुका झाल्या म्हणून तुळशीची माळ घालण्यापासून परावृत्त होऊ नये. कोणत्याही वयात माळ घालून परमेश्वराचे नामस्मरण करण्यास कसलेही बंधन नाही. यावेळी त्यांनी नाईक सुभेदार या पदावर देशसेवा आणि निवृत्तीनंतर समाजसेवेचा वसा घेतलेले कैलासवासीय ज्योतिराम राऊत तात्या यांचे जीवन चरित्र सांगण्याबरोबर महाराजांनी मानवी जीवनात कशा प्रकारे समाजहित साधलं पाहिजे हे चांगल्या पद्धतीने समजावून सांगितले. गायनाचार्य जगदीश महाराज शिंदे खटाव, सागर महाराज जाधव विसापूर यांनी गायनाची साथ केली, तर सोमनाथ महाराज वाघमारे यांनी मृदंग वादनाची तसेच सातेवाडी गणेशवाडी येथील भजनी मंडळाने भजन साथ केली. माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, निवृत्त प्राचार्य एम एम घारगे, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, निवृत्त नायब तहसीलदार अजय राऊत, निवृत्त शाखा अभियंता के व्ही करमारे, निवृत्त बँक अधिकारी राजेंद्र घारगे, उपसरपंच सचिन वावरे, शिवाजी बनसोडे, सुभेदार आनंदराव वाघमोडे, रमेश शिंगाडे, कुंडलिक राऊत, अशोक राऊत, जनार्दन हांडे, सुभेदार ज्ञानेश्वर जाधव, विष्णू बनसोडे, माजी सरपंच अंकुश राऊत, आनंदराव राऊत, शरद राऊत, राहुल राऊत, श्री खिलारे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि वाईट भोग जे काय आपल्याला येत आहेत ते आपल्या पाठीमागचं आपलं काहीतरी पाप असेल म्हणून म्हणून त्या ठिकाणी इथून पुढं मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. पाठीमागे जे काय झालेलं असेल ते झालं असेल. पण काही माणसं म्हणते ते ते म्हणजे महाराज आत्तापर्यंत आम्ही कधी म्हणजे माळ घातली नाही, खाल्लंय प्यालोय, आता म्हणजे इथून पुढं माळ घातली तरी चालेल का? तर मी म्हणतो चालेल. काय मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. तिकडं विदर्भ मराठवाड्यामध्ये पाच वर्षाच्या मुलाला पाळण्यामध्येच माळ घालते त्या त्यांच्याकडे आहे का नाही, म्हणजे त्याचं हाड अजिबात वाटलेलं नसतंय. पण आपल्याकडं काय जणी पंधरा वर्षानं, दहा वर्षानं, काय काय पंचवीस पन्नास वर्षानंतरही काय काय माळ घालते ती. म्हणजे असं काही नाही त्यात आपण पहिलं खाल्लंय आणि आता कसं काय घाला, आपलं काय उरलेलं आहे. आपल्याला पन्नास वर्षाचं आयुष्य आपण भोगून आलो सांगू शकतो, पण आपण किती दिवस राहणार आहे ते कोणीही सांगू शकत नाही. मग उरलेलं जे काय असेल, पाच वर्ष असेल, दोन वर्ष का दहा वर्ष असेल, तेवढं तरी आयुष्य सत्कारणाला लागावं. म्हणून त्याच्याकरता गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घालावी, आनंदी पंढरपूरची वारी करावी, गीता भागवत दासबोधाचं पारायण करावं, हरिपाठ करावा, भजन कीर्तन श्रवण करावं, उरलेलं आयुष्य सत्कारणामध्ये लावावं. विठ्ठल तुका म्हणे भार घातल्यावरी होईल कैवारी नारायण. त्याच्यावरती सोपाच्या देवात.
प्रतिनिधी रविराज महामुनी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.